आज कोर्ट ने एविडेंस ना होने की वजह से एक्विटेड बोला है. उसके बाद जो आरोपी नंबर 2 और 3 है, शरद कळसकर और सचिन अंदुरे, जिनको शूटर के तौर पे जिनका रोल दिखाया था, उनको कोर्ट ने उनके खिलाफ 302 प्रूव हुआ ऐसे बताते हुए उनको उम्र कैद की सज़ा दी है और 5 लाख पर हेड उनको फाइन भी उनको जमा करना है. अगर फाइन नहीं भरा तो 1 साल का अलग से सज़ा होगा. यह सज़ा सुनाई है.
दोषींच्या शिक्षेला तुम्ही आव्हान देणार आहात का?
निकालावर समाधानी आहात का तुम्ही आरोपीचे वकील म्हणून?
असं आहे की या सगळ्या केसमध्ये सुरुवातीपासूनच पुणे पोलीस असेल, Pune क्राईम ब्रँच असेल किंवा सीबीआय असेल, यांची वेगवेगळी थेरी आहे. ही शोकांतिका आहे की ज्या व्यक्तीने आयुष्यभर अंधश्रद्धा निर्मूलनासाठी काम केलं, त्यांच्या खुन्याला तपासण्यासाठी, शोधण्यासाठी प्लँचेटचा वापर करण्यात आला. आधी नागोरी खंडेलवाल, त्यानंतर विनय पवार, सारंग अकोलकर असे दोन दोन वेगळे आरोपी दाखवल्यानंतर 2016 2018मध्ये हे आता जे आरोपी आहेत त्यांना शूटर म्हणून दाखवण्यात आलं. नक्कीच आज जरी दोघांना शिक्षा दिली असली तरी या निकालाचा आम्ही आदर करतो. जी काही सविस्तर निकालाची प्रत आहे ती हातात आल्यानंतर, त्याचा अभ्यास केल्यानंतर हा निकाल नक्कीच आम्ही चॅलेंज करणार आणि उच्च न्यायालयात या संदर्भात आम्ही दाद मागणार.
सर, यूएपीए जो ड्रॉप किया गया, क्यों ड्रॉप किया गया वो बताइए, और क्या आप इस फैसले को चुनौती देंगे?
जैसा कि सबको पता है कि इस केस के बारे में शुरू से ही मीडिया में और सब जगह बहुत तरह से बातचीत चली है. यह इंसिडेंट हुआ उसी वक्त तुरंत कई लोगों ने, वो पॉलिटिशियंस हो या फिर कोई लोग मीडिया वाले हो, उन्होंने फैसला सुना दिया था कि यह बात यह इसने किया है या उसने किया है. इस केस में यूएपीए लगा था, लेकिन यूएपीए लगने के लिए जो क्राइटेरिया ज़रूरी है, टेरर एक्ट के अंडर जो आता है, ऐसे कोई भी यूएपीए के क्राइटेरिया में केस बैठती नहीं है, ऐसे कोर्ट ने कहा है. जो विटनेस सामने आया था, जो चीफ सेक्रेटरी की गवाही हुई, उन्होंने तो यह भी कहा था कि मैंने कोई भी पेपर पढ़े नहीं और मैंने यूएपीए का सैंक्शन दे दिया. उन्होंने ये भी कहा था कि महाराष्ट्र गवर्नमेंट से सैंक्शन लगता है और मिनिस्टर यानी गवर्नमेंट होता है. जब उनको पूछा गया कि मिनिस्टर यानी गवर्नमेंट और वो सैंक्शन देगा, ऐसा कहीं लिखा है क्या, तो उन्होंने कहा कि नहीं, ऐसा कहीं भी लिखा नहीं है. इसलिए सब मायने पे जो यूएपीए सैंक्शन था वो सैंक्शन प्रोसिक्यूशन प्रूव नहीं कर पाई, इसीलिए यूएपीए से एक्विट किया गया.
सर, युक्तिवाद नेमका काय झाला मराठीत सांगा.
सर, युक्तिवाद काय झाला नेमका
कोर्टात युक्तिवाद काय झाला?
बिल्कुल, इस फैसले को हम चुनौती देंगे.
सांग.
जो जजमेंट का कॉपी है, डिटेल हाथ में आने के बाद इसको हम चुनौती देंगे.
सर, युक्तिवाद नेमका काय झाला तिथं थोडक्यात सांग.
सर, मराठीत युक्तिवाद काय झाला?
या केसमध्ये एकूण 72 साक्षीदारांची लिस्ट होती. जसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्या दरम्यान त्या दिवशी जे ओंकारेश्वर बीच परिसरात जे लाखो मोबाईल सगळे वावरले होते, त्या सगळ्याचा डेम डाटा पोलिसांनी कलेक्ट केला होता, सीबीआयने कलेक्ट केला होता. असं सगळं असताना देखील कुठल्याही आरोपीचे किंवा कुठल्याही आय विटनेसचे CDR किंवा टॉवर लोकेशन किंवा कस्टमर अप्लिकेशन फॉर्म जे दाखवेल की तो साक्षीदार किंवा तो आरोपी 20 ऑगस्टला गुन्ह्याच्या वेळी त्या परिसरात होता, असं कुठलंही मटेरियल कोर्टासमोर त्यांनी सादर केलेलं नाही. मग हे लाखो जे स्कॅनिंग केलं गेलं, डम डेटा जे झिरोइन जो रेकॉर्ड केला गेला, ते नेमकं काय झालं हा एक प्रश्न पडतो. दुसरं, 72 साक्षीदारांची लिस्ट असताना सुद्धा धिसाड घाई करून फक्त 20 साक्षीदार तपासले. यातनं काय यामागे हेतू होता, कुठल्या प्रकारची घाई होती? अनेक साक्षीदार जे सीबीआयचे पोलीस तपासी अधिकारी आहेत, जे चौहान म्हणून आहेत किंवा क्राईम ब्रँच चे पुण्याचे जे अधिकारी आहेत, अनेक साक्षीदारांना यातनं गाळण्यात आलं. कुठल्याही महत्त्वाच्या साक्षीदारांना इथे आणलं गेलेलं नाही. त्यामुळे हाही प्रश्न उभा राहतो की फक्त आरोपींना शिक्षा देण्यासाठी किंवा घाई करून जजमेंट घेण्यासाठीच हे सगळं केलं गेलं होतं किंवा काय. आमचं आर्ग्युमेंट कोर्टात असं होतं की ही जे 3 वेगवेगळ्या प्रकारच्या थेरीज आहे, पहिली थेरी सांगते की ह्या 2 आरोपींनी गुन्हा केला, दुसरी आणखी दोघांनी आणि तिसरी ह्या आताच्या आरोपींनी. तर याबद्दल आमचं असं म्हणणं होतं की जी जी पिस्तूल नागोरी आणि खंडेलवाल यांच्याकडनं मिळाली होती, अगदी गुन्हा घडले घडले त्यांची त्या पिस्तॉलचा जो FSLचा रिपोर्ट आहे, जो दाभोळकरांच्या शरीरात मिळालेल्या बुलेटशी मॅच झाला होता, असं असताना सुद्धा Pune पोलिसांनी किंवा सीबीआयनी त्यांना या केसमधनं वगळलं गेलं.
जरा इकडे बघा, त्यांना बूम धरता येत नाही.
हे असे